तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला गणपतीची पूर्वतयारी दाखवणार आहे, डेकोरेशन वगैरे. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे बघा, आपले मंडपे झाडून वगैरे ठेवलेले आहे, पुसून वगैरे अगदी चकाचक करून. हे बघा, आता पडदे वगैरे लावूचे आहेत, ते पण तुमका दाखवतोय. तर आता आपण पडदे लावूक सुरुवात केलेलो, तुमका दाखवतोय एकूण किती पडदे लागतील ते बघूया आता आपण. लहान मोठं सर मध्ये दोन लहान ठेव ना, तिकडे मोठं साईड का दोन. हम्म, तर ना बघूया आधी चालू होत की नाही ते सगळीच. मग हम्म, पण एकच कलर आहे.
दक्षिण वरना.
म्हणून ते मेडिसिन बरं नाही.
मेडिसिन बरोबरच नाही.
हं?
गोळ्या खाऊन जा,
नाही, गोळ्या गोळ्यानेच ऍक्च्युली त्रास होतो ते.
गोळ्या खाऊन कसा माणूस.
माणूस विकनेस होतो त्याचे. त्यांचं हे कशामुळे, गोळ्यांमुळेच तर आहे सगळं. एवढं आपण हे आता सामान आणलं असेल ना तुम्ही हे सगळं, एवढ्या गोळ्यांचे पाकिट घेऊन येतात ते.
तर आता आपला पडदे वगैरे सगळं लावून झालेला, आता आपण पताका लावणार आहोत.
इकडे सूत वगैरे सोडून घेतलेला आहे, या बघा. सोडून घेऊया आधी आपण पताका, तुमका दाखवतोय कशी सोडवचे असतात ते.
चौकात घे एक असं कला. हा फाटला फटका घेऊ नका त्याला.
एक एक कलर सोडा पूर्ण.
तस अरे तसो ना असो घे सोडव कशा दाखवतो तुका काय ते पूर्ण.
तर इकडे आपलं फुलारा बांधूचं काम चालू आहे या बघा. इकडे मुंबईवरनं दादा कोलेलो हा. आता हे फुलारो काल बांधून झाल्यावरती मंडपेक बांधूचं बाकी आहे अजून. या साईड काही बघा मंडप्या, या साईड का आपल्या बांधलेलं फुलाराचं हे बघा. या साईड का आपलं नाक कडवा, इकडे रानटी तिरडत आणि इकडे या साईड का आपले कांगणं ते बघा नाक कडवं.
हा हा नागकडवा, त्याला कळ लावी वनस्पती पण. ही शिरड, ही सुपारी आणि कांगणं, ह्या फुलारा आणि त्याला भेंडीच्या बनाटे व्यवस्थित बांधायचा, असं पिळी द्यायचा, व्यवस्थित बांधायचा, असं छान दिसतं गुच्छ तो मग.
बांधताना आपल्या हिसाबामध्ये बांधायचं, म्हणजे किती पाहिजे उंच काय याच्यावर अवलंबून आहे. आपल्या मंडपीचं किती उंच पाहिजे, किती हे आहे त्या पद्धतीत बांधायचं. हे बघा, छान दिसतं बघा. साफ करून घेतलेलं आहे, गवत वगैरे सगळं काढून छान असं. हे बघा, असं वितीचं माप आहे बघा. एखादा मंडपीला लावला की खाली थोडंसं दिसणार.
तर आता मंडपे कौंडाळ वगैरे बांधून घेऊया. आपल्या मंडपे काय ओकत त्याच्यामुळे ओका अडकव बरा पडताय बघा. असं ओकत शिरडव आता मंडपे या करूया. नाक कडवो हे आपला कौंडाळ आहे बघा.
काय आपण डोक्यावर बांधतो, वन साइड बांधायचा.
हम्म एका सारखं बांध. आता पुलारो अडकवूया मंडपेक. तर या आपण घरी बनवलेला मकार या बघा इकडे एका असं, आणि आपण वरती असं लावणार आहोत, तुमका दाखवतोय. या मकार बनवूक जवळजवळ आपल्या चार पाच दिवस गेला आहोत. या बघा अजून सजावट करूची बाकी आहे.
आता आपला या बघा मकर वगैरे व्यवस्थित आपला लावून झालेला. कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपला डेकोरेशन कंप्लीट झालेला पूर्ण. तर या बघा. तर कसा वाटला या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.